महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षकांचा सत्कार करण्यात आला. नागपूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. भंडारा पोलीस विभागाच्या वतीने पोलीस नागरिक सुसंवाद या कार्यक्रमाचे आयोजन पोलीस सभागृह भंडारा येथे करण्यात आले होते. भंडारा जिल्ह्यात पोलीस विभागाने जादूटोणाविरोधी कायद्याच्या जनजागृतीसाठी विशेष मोहीम सुरू केली, याबद्दल पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या कार्याचे विशेष कौतुक याप्रसंगी करण्यात आले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने नागपूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांचा ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन संघटनेचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, राज्य पदाधिकारी प्राध्यापक नरेश आंबिलकर, प्राध्यापक युवराज खोब्रागडे, नितेश बोरकर यांनी सत्कार केला. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पोलीस विभाग सदैव अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सोबत खांद्याला खांदा लावून कार्य करेल, असे आश्वासन नागपूरचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी याप्रसंगी केलेल्या भाषणातून दिले.